नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. उपयोगी मोंटी कासव. कोणे एकेकाळी एका नगरात एक रामहरी नावाचा वृद्ध एकटाच राहत होता. छोट्याशा झोपडीत राहून तो आजूबाजूच्या शेतात छोटी मोठी कामे करून स्वतःचे गुजारण करत असे. आपल्या गरजा त्याने खूपच मर्यादित ठेवल्याने त्याला फारसा खर्च येत नसे. मात्र हे असताना त्याने एक कासव पाळले होते आणि त्या कासवावर त्याचा फार जीव होता. त्याने कासवाचे नाव लाडाने मोंटी असे ठेवले होते. दुपारी आपले जेवण तयार करताना तो मोंटी कासवासाठी हरभरे भिजवून त्याला देत असे. रिकामा वेळ असताना रामहरी त्या मोंटी कासवाशी संवाद साधत असे. आजूबाजूचे लोक त्याचे ते कासव प्रेम पाहून हसत असत. एके दिवशी एक परिचित मनुष्य सदाशिव त्याला भेटण्यासाठी आला. थोडा वेळ इकडचे तिकडचे बोलून झाल्यावर सदाशिवने त्या कासवाला पाहिले व तो सदाशिव म्हणाला, तू इतका घाणेरडा प्राणी कशासाठी पाळला आहेस? सोडून दे त्या कासवाला. त्या बोलण्याने रामहरीला खूप वाईट वाटले. रामहरी म्हणाला, अरे सदाशिव, तू असे बोलून माझ्या काळजाला हात घातला आहेस. इतके वाईट तर मी कधी त्या कासवाबद्दल माझ्या मनात किंवा स्वप्नात सुद्धा विचार आणत नाही. ते कासव माझ्या गुरुस्थानी आहे, म्हणून माझ्या मनात त्याच्याबद्दल खूप आदर आहे. तो सदाशिव म्हणाला, ते कासव तुझे कसे काय बरे ठरते? रामहरी म्हणाला, कासव हे मानवी मनाचे प्रतीक आहे. कासव आपल्याला हे शिकवते की त्याच्यावर जरा जरी संकटाची चाहूल लागली तरी ते जसे स्वतःचे अंग आक्रसून कवचाखाली जाते, त्याचप्रमाणे मानवाने वाईट गोष्टींची जराशी चाहूल जरी लागली तरी त्यापासून लांब राहिले पाहिजे. कासवाप्रमाणे आपण आपल्या मनाला वाईट गोष्टींपासून अंग चोरण्याचा प्रयत्न केला तर मानवाचे त्यात भले आहे. तात्पर्य, विश्वातील प्रत्येक प्राणी आपल्याला काही ना काही शिकवण देतच असतो. नमस्कार मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.